नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी उन्हाळ्यामध्ये कमी मसाल्यामध्ये आणि भरपूर भाज्या घालून अगदी थोडंसं तूप घालून केलेली मस्त अशी खिचडी आहे. खायला अप्रतिम लागते ह खिचडी. चला तर मग सामग्री पाहूयात. इथं मोड आलेले मूग घेतलेले आहेत मी, माझ्याकडे होते म्हणून मी मूग वापरणार आहे. तुमच्याकडे नसतील तर मुगाची डाळ वापरली तरी चालेल. 1 कप वाटाणा घेतलेला आहे, फ्रेश वाटाणा आहे हा. एक मुठभरीला जास्त इतकी पालक आहे ही. कांदा घेतलेला आहे उभा स्लाइसमध्ये कट करून, एक लिंबू घेतले, टोमॅटो घेतला आहे लालसर रंगाचा एक, आणि अद्रक लसूण भरपूर सारा लसूण मिरची असं कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. आणि अर्धा कप इतके तांदूळ घेतलेले आहे. तांदळाचे प्रमाण कमी ठेवलेलं आहे, व्हेजिटेबल्स जास्त आहेत, त्यामुळे डाएटवाली लोकं अगदी गिल्ट फ्री खाऊ शकतात. मसाल्यांमध्ये लाल तिखट घेतले, हळद घेतली आहे आणि हिंग घेतलेला आहे आणि जिरे मोहरी अशी फोडणीसाठी घेतलेला आहे. लसूण भरपूर या खिचडीमध्ये घातल्यामुळे खूप छान अशी अप्रतिम अशी टेस्ट येते. आता कुकर ठेवून घेतलेला आहे गॅसवरती. मध्ये एक छोटा चमचा इतकं आपलं घरगुती तूप घातलेलं आहे, साजूक तूप आहे हे. तूप चांगलं वितळल्यानंतर आपण जिऱ्या मोहरीची फोडणी करणार आहोत. आता तुपामध्ये जिरे घातलेले आहेत. जिरे चांगले तडतडल्यानंतर आपण मोहरी घालणार आहे. मोहरी घातली, कढीपत्ता घातलेला आहे हिरवागार असं 4 ते 5 पानं इतकं कढीपत्ता मी ॲड केलेला आहे. कढीपत्ताही चांगला कुरकुरीत तुपावरती भाजून घ्यायचा आहे. फोडणी खिचडीला अगदी अप्रतिम बसली की मग खिचडी खायला रुचकर लागते. उभा कांदा घालून घ्यायचा आहे, लालसर गोल्डन ब्राऊन रंगावरती छान भाजून घ्यायचा आहे हाही. आता 2 मिनिटानंतर कांदा आपला गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. जो एक मीडियम आकाराचा मोठा लालसर रंगाचा टोमॅटो कट करून घेतला होता तो टोमॅटो यामध्ये मी घालून घेतलेला आहे. टोमॅटोही छान मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये मी अद्रक लसूण आणि मिरची वाटून घेतलेलं जे वाटण होतं ते घालून घेतलेलं आहे. तेही चांगलं मस्त मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे. हिंग घालायचं आहे, चवीपुरता हिंग घालायचा आणि परत हे मिश्रण चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. परतून घेतलेलं मिश्रण अगदी मऊसर झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. कट करून घेतलेली पालक होती तीही मी या ठिकाणी घालून घेतलेली आहेत. पालक ही चांगली परतून घ्यायची याच्यामध्ये. पालक परतून झाल्यानंतर कोथिंबीर थोडी कट करून घेतली होती तीही घालून घेतलेली आहे. आता वाटाणे घालून घ्यायचे आहेत. मस्त असे वाटाणेही या मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचे व्यवस्थित.
नंतर मूग घातलेले आहेत. अख्ख्या मुगाला चांगले घरीच मोड आणले होते म्हणून मी धुवून घेतले नाही आहेत, फ्रेश आहेत हे. आता पावडर मसाल्यांमध्ये हळद, धनाजिरा पावडर घालून घेतलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे. आता धुवून घेतलेले तांदूळ 1 कप होते तेही घालून घेतलेले आहेत. आता मस्त मिक्स करून घ्यायचं सगळं एकजीव करून. आणि जेवढे तांदूळ आणि डाळ मिश्रण आहे त्याच्यात दुप्पट पाणी ॲड करायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. मीठ घालायचं चवीपुरतं, परत मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या छान मऊसर होईपर्यंत बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची. मस्त अशी मिक्स व्हेजिटेबलची हेल्दी अशी आपली खिचडी रेडी आहे. किती मस्त चव, अप्रतिम चव होते या खिचडीची. आजारी माणसं घरात असतील तर त्यांनाही खायला द्यायला खूप छान आहे, कंटाळणार नाहीत. अगदी रुचकर आणि टेस्टी रेसिपी. आठवड्यातून एकदा तरी आमच्या घरी ही खिचडी बनते. अगदी टेस्टी आणि मस्त अशी रेसिपी आहे. आता चला प्लेटिंग करून घेऊयात. त्यासाठी मी एक प्लेट घेणार आहे इथं. आता खिचडी आहे म्हटल्यानंतर नुसती खिचडी खाऊन चालणार नाही ना, म्हणून छास घेतलेला आहे, दाल खिचडी छास. आता या ताटामध्ये खिचडी करताना किती मस्त आणि सुरेख दिसते. व्हेजिटेबलचं प्रमाण जास्त आहे ते अगदी दिसून येत आहे आणि मस्त अशी खिचडी आपली रेडी आहे. गरमागरम खिचडी, यावर तुम्हाला जर तूप हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि डाएट करणाऱ्या लोकांनी तूप ॲड नाही करायचं, असंच खायचं. मस्त स्वस्त खा आणि मस्त राहा अशातली ही रेसिपी आहे. आता ताटामध्ये खिचडी काढून घेतली. आता एका बाजूला छास घ्यायचं, फुलपत्रामध्ये छास घेतलेला आहे. मुलींचं ताट आहे म्हणून फुलपत्रामध्ये, मोठ्या माणसाचं असेल तर एक मोठा ग्लास घेतलं तरी चालेल. रात्रीच्या जेवणात उत्तम बेत आहे हा. गरमागरम अशी मस्त खिचडी बनवायची, छास घ्यायचं, लोणचं घ्यायचं. लोणचं ठेवलेलं आहे मी, घरगुती लोणचं आहे हे, मस्त लागतं. याच्याबरोबर जास्त तेल नाही आहे ह्याला. वरून चाट मसालाही ॲड करायचा. आणि आपली घरी बनवलेली कढीपत्त्याची चटणी आहेच, ती आपल्याला रोज एक चमचा खायची, केस गळती नको आहे आपल्याला म्हणून पोटावरची चरबी कमी करण्यासाठी. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुमची रेसिपी खिचडीची कशी झाली हेही कमेंट करून मला सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वस्त खा, मस्त मस्त राहा. बाय.